मी पत्रकार Anil Deshpande आणि आपण पाहतात चॅनल Journalist Anil Deshpande. पाणी हा शेतीतला एक महत्त्वाचा विषय आहे. पाणी शिवाय शेती हे जवळजवळ अवघडच आहे. पाणी दृष्टीनं शेती समृद्ध असली पाहिजे असं आपल्या प्रत्येकालाच वाटत असतं. मग हे शेतातील पाणी, विहिरी पाणी पातळी अस भरपूर असावी, कूपनलिकांना पाणी भरपूर असावं, यासाठी काही जादूटोणा करावा लागेल का? यासाठी काही मंत्रतंत्र अवलंबावे लागतील का? नाही गरज. त्यासाठी जलसंधारणाचं एक तंत्र आहे. ते तंत्र मात्र आपण आपल्या शेतात प्रत्येक शेतकऱ्यांनी आणि गावागावातील शेतकऱ्यांनी जर राबवलं तर आपलं शेत पाणीदार होऊ शकतं. आपलं शेत आणि आपलं पाणलोट क्षेत्र असंही एक मोहीम एका तंत्राद्वारे, ज्याचं नाव आहे जलतारा तंत्र, हे सिद्ध झालेलं आहे. ला परतूर, जिल्हा जालना येथील लाल बहादूर शास्त्री महाविद्यालयातील वरिष्ठ महाविद्यालयातील प्राध्यापक डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ यांनी स्वतः त्यांच्या संशोधनातून, अभ्यासातून हे तंत्र विकसित केलेलं आहे. प्रत्येक शेतकऱ्यानं प्रत्येक शेतात त्याच्या त्याच्या शेतक शेतामध्ये या तंत्राचा अवलंब केला तर त्याच्या शेतीतील पिण्याच्या पाण्या शेतीचा पाण्याचा प्रश्न सहजपणे सुटू शकतो, असं त्यांचं अनुभवात त्या प्रयोगातनं सिद्ध झालेलं आहे. दुष्काळ हटू शकतो, दुष्काळ दूर होऊ शकतो. तुमच्या विहिरीतील पाण्याची पातळी, भूगर्भातील पाण्याची पातळी वाढू शकते. त्याचबरोबर कूपनलिका पाणी कूपनलिकांना चांगल्यापैकी पाणी मिळू शकतं. आज आपल्याकडे शेतात पडणारं पावसाचं पाणी अडवण्यासाठी त्यांनी हे तंत्र शोधून काढलेलं आहे, ज्याला जलतारा एरिया ट्रीटमेंट, ज्याला जलतारा असं नाव त्यांनी दिलं आहे. परमपूजनीय रविशंकरजी आर्ट ऑफ लिव्हिंगचे जे प्रमुख आहेत त्यांच्या संपर्कात आल्यानंतर त्यांनी त्याचे एक त्या योगाचे प्रशिक्षक म्हणून, युवक प्रशिक्षक म्हणून काम करत असतानाच त्यांनी शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या समृद्ध करायचं असेल तर त्यासाठी पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे या अनुषंगानं ही मोहीम विशेषतः मराठवाड्यामध्ये सुरू केली आणि मराठवाड्यातील जवळपास दोनशे पंचेचाळीस तालुक्यामध्ये ही मोहीम राबवली. जी गावं दुष्काळी होती, ज्या गावामध्ये पाण्याचा प्रश्न, शेतीच्या पाण्याचा तर राहू द्याच, पण पिण्याच्या पाण्याचा देखील प्रश्न गंभीर झालेला होता, त्या सर्व शेतकऱ्यांनी ज्यांनी या तंत्राचा अवलंब केला, त्या तंत्राचा अवलंब करून त्यांचा पाण्याचा, शेतीचा प्रश्न सुटला, अशा अनेक शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आहेत.
या तंत्राचा ज्या ज्या शेतकऱ्यांनी अवलंब केला त्यांच्या विहिरीच्या पाण्याची पातळी वाढली. त्याचबरोबर पूर नियंत्रण, जादा पाऊस झाला तर पूर नियंत्रण होण्यास मदत झाली. पिकं जी दुष्काळात पाण्याअभावी जळून जात होती ती वाचण्यास मदत झाली. त्याचबरोबर पाण्याबरोबर जी माती वाहून जात होती त्या मातीचं देखील संरक्षण झालं. काय आहे हे तंत्र? त्याचा अवलंब करणं देखील सोपं आहे. आपल्या शेत पाऊस पडल्यानंतर शेतामध्ये ज्या भागाला पाणी, ज्या भागामध्ये पावसाचं पाणी साचतं त्या भागामध्ये चार बाय चार आकाराचा व सहा फूट खोलीचा एक खड्डा घेतल्यानंतर त्या खड्ड्यामध्ये प्रथमतः मोठ्या आकाराचे व नंतर छोट्या छोट्या आकाराचे अशा स्वरूपाचे खड्डे टाकल्यानंतर, अशा स्वरूपाचे दगड टाकल्यानंतर हे बस त्याला ते पीठ म्हणतात. त्या व्यव-, जलतारा तंत्रातलं हे पीठ केलं, एका एकरासाठी एक किंवा दोन पीठ केले तरी ते पुरेसे ठरू शकतात. आणि पावसाचं पाणी त्या, त्या खड्ड्यामध्ये झाल्यानंतर भूगर्भातील पाण्याची पातळी वाढते. हे सर्व तंत्रज्ञान आपल्याला शिकून घ्यायचं असेल तर त्यासाठी आपल्यासाठी एक प्रशिक्षणाची संधी देवळाली प्रवरा येथील अण्णासाहेब पाटील कदम प्रतिष्ठाननं शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिली आहे. सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी देवळाली प्रवरा, तालुका राहाव राहुरी, जिल्हा अहमदनगर, अहिल्यानगर या ठिकाणी लक्ष्मण बागेमध्ये ही कार्यशाळा होणार आहे. सकाळी दहा ते चार या या वेळेमध्ये ही कार्यशाळा होणार आहे. चला तर आपणही हे जलतारा तंत्र समजून घेऊया आणि आपल्या शेतातील पाण्याचा प्रश्न, जलसंधारणाचा प्रश्न आपण आपल्या शेतामध्ये करून हा प्रश्न सोडूया. तर चला शेतकऱ्यांनो, या प्रशिक्षणाच्या कार्यक्रमात आपण मोठ्या संख्येनं सहभागी होऊया. आपल्याला शेतकऱ्यांच्या दृष्टीनं हा ही माहिती निश्चितच उपयुक्त ठरते अशा हजारो शेतकऱ्यांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. शेतकऱ्यांपर्यंत त्यांना दुष्काळ मुक्त करण्यासाठी शासनानं देखील या मोहिमेला प्रत्येकी पाच हजार रुपयाचं अनुदान देखील जाहीर केलेलं आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला ही माहिती निश्चितच उपयुक्त आणि मार्गदर्शक आहे. तर आपण आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.